और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या नरेकर कुटुंबियांनी झाडे लावा भविष्य वाचवा हा संदेश देणारा गणपती देखावा साकारलाय. यात बालगणेश स्वतः वृक्षारोपण करत असून तीन मूषक गणेशाला सहकार्य करत असल्याचा दाखवण्यात आलाय. पुंडलिक नरेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा देखावा साकारताना टाकाऊतून टिकाऊ ही संकल्पना वापरत देशी वाणाचे लहान रोपटे, कोकोपीट आणि नारळाच्या काथ्यापासून हा देखावा उभारलाय. या देखाव्यातील मूर्ती बदलापूर येथील प्रसिद्ध मूर्तिकार रवींद्र कुंभार यांनी साकारली आहे. बालगणेश स्वतः हातात रोपटे घेऊन वृक्षारोपण करत असून वृक्षारोपणात मूषक गणेशाला सहकार्य करतायत. एक मूषक खत तर दुसरा मूषक पाण्याची झारी घेऊन पाणी घालतोय, असा हा देखावा आहे. पुढच्या पिढीसाठी संपत्ती सर्वच जण जमा करतायत, पण पुढच्या पिढीला झाडं, जंगल, हिरवा निसर्ग दिसला नाही तर संपत्तीचं तो ती पिढी काय करेल? त्यामुळेच या संकल्पनेवर देखावा करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती पुंडलिक नरेकर यांनी दिली आहे. नरेकर कुटुंबियांनी यापूर्वी देखाव्यातून अनेक सामाजिक संदेश दिलेत. कलाधिपती गणपती, योगा करणारा गणपती, भातुकली खेळणारा गणपती, पुस्तकं वाचणारा गणपती असे अनेक सामाजिक संदेश देणारे देखावे यापूर्वी त्यांनी साकारले होते. यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात नरेकर कुटुंबियांनी सादर केलेला वृक्षारोपण करणारा गणपती बाप्पा शहरात चर्चेचा विषय ठरलाय.
यंदाच्या गणपतीविषयी सांगायचं म्हटलं तर टाकाऊपासून टिकाऊ आणि हे कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडनं जे कचरा टाकला जातो त्या त्याच्यातून आम्ही नारळाचं भुसा आणि नारळाचे ते वरचे हे असतात त्याच्यावर त्याच्यामार्फत आम्ही हे संकल्पना मांडली. आणि आमचा एकच उद्देश आहे की झाडं लावा, झाडं जगवा, पर्यावरणाचं संतुलन राखला राहायला पाहिजे, त्यासाठी आज सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आता हे जे झाड झाडं लावलेत, ही हे आंबा आहे, ब चिक्कू आहे, हे हे जे झाडं आहेत आता इथं गणपतीला आम्ही सादर केले, दाखवले दाखवायसाठी, पण उद्या चालून आम्ही हे आमच्या शेतामध्ये नेणार आणि आणि ते त्याची लागवड करणार. दुसरं म्हणजे हे गणपती संकल्पना आम्ही परिवार विचार करून ते सहा महिन्या अगोदर विचार करतो की बाबा पुढच्या वेळेस आपल्याला काय सा संदेश द्यायचा आहे, तर त्या तो विचार करून आम्ही हा ह्यावेळेस याचं नियोजन केलं की झाडं जगवा, झाडं झाडं लावा, झाडे जगवा. आणि आमचे मूर्तिकार आहेत रवींद्र कुंभार, यांना आम्ही सहा महिन्या अगोदरच अवगत करतो, सांगतो की बाबा अशा अशी पद्धतीनं आम्हाला ह्यावेळेस म हे गणपतीचं हे कर देखावा करायचा आहे.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.